नमस्कार मित्रांनो, ठाकरे फडणवीसची भेट, महायुतीत एकनाथ शिंदेच्या नाराजीचा दुसरा अंक काय काय आहे ठाकरे आणि फडणवीसची भेट, हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी sachinnaik आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत महायुतीचा महाप्रचंड असा विजय झाला होता. हा निवडणुकीत भाजपाला 132 जागा मिळाल्या. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात सलग तिसऱ्यांदा भाजपा शंभरी पार जाणारा पक्ष ठरला. त्यामुळे देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होतील ही बाब निश्चित झाली होती. 5 डिसेंबरला देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून आणि अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. याआधी मुख्यमंत्री कोण होणार यावरून बऱ्याच विविध चर्चा झाल्या. धुसफूस, रुसवे फुगवे सगळे समोर आलं. दरम्यान डिसेंबर महिन्यात जे हिवाळी अधिवेशन पार पडलं त्या अधिवेशनात उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. ही भेट आणि त्यानंतर आदित्य ठाकरेंनी दोनदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसना भेटणं हे एकनाथ शिंदेंना आणि त्यांच्या शिवसेनेला पटलेलं दिसत नाही. एकनाथ शिंदे यांनी केलेलं एक वक्तव्य आणि त्यांच्या एका शिलेदारांनी केलेलं वक्तव्य हे बरंच काही सांगून जात आहेत. एकनाथ शिंदेंनी काही दिवसापूर्वी काय म्हटलं होतं याकडे आपण थोडं लक्ष देऊया. घटनाबाह्य सरकार, घटनाबाह्य मुख्यमंत्री असं काही लोक मला म्हणत होते. तसेच देवेंद्र फडणवीस यांना फट्टूस म्हणणारे, देवेंद्र फडणवीस यांना तू राहशील किंवा मी राहील म्हणणारे एवढ्या लवकर रंग बदलतील असं मला वाटलं नव्हतं. सरडाही रंग बदलतो पण अशा प्रकारची नवीन जात मी पाहिली नाही. ज्या लोकांनी झिरकाडलं बाळासाहेबांच्या विचारांशी प्रतारणा करणाऱ्यांना लोकांनी जागा दाखवून दिली. जनतेने त्यांचा कचरा केला. त्यामुळे कुठेही आता तुम लढो हम कपडे संभालते है सारखं तुम लढो हम भुखे देख कर आते है असं चाललं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कुणीही भेटू शकतं. सामान्य माणूस असो किंवा कुठल्याही पक्षाचा नेता असो तो भेटू शकतो. मलाही अनेक लोक भेटायचे. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंची तुलना रंग बदलणाऱ्या सरड्याशी केली आहे. तर दुसरीकडे आदित्य ठाकरेही त्यांनी टीका केली आहे. या टीकेला अवघे 4 ते 5 दिवस उलटले नाहीत तोच एकनाथ शिंदेंनी शिवसेनेची एक बैठक घेतली. या बैठकीत एक ठराव मंजूर करण्यात आला. हा ठराव काय होता ते रामदास कदम यांनी आपल्याला सांगितलं आहे. रामदास कदम यांनी काय म्हटलं याकडे आपण थोडं लक्ष देऊया. बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारक समितीच्या अध्यक्षावरून उद्धव ठाकरेंना हटवण्याचा प्रस्ताव शिवसेनेच्या बैठकीत मंजूर करण्यात आला. रामदास कदम म्हणाले, बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकाच्या अध्यक्षपदी राहण्याचा उद्धव ठाकरे यांना कोणताही अधिकार नाही. त्यांची हकालपट्टी केली पाहिजे. मला उद्धव ठाकरे यांना विचारायचं आहे की आता तुमचा स्वाभिमान कुठे आहे? तुम्ही देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल बोलतात, अमित शहा यांच्यावर टीका केली, देवेंद्र फडणवीस व एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली आणि आता त्याच देवेंद्र फडणवीस यांना तुम्ही भेटत आहात. तुम्ही तुमचा स्वाभिमान गहाण ठेवला आहेत का? देवेंद्र फडणवीसना भेटताना तुम्हाला लाज वाटत नाहीत का? एकनाथ शिंदेंना ठाकरे फडणवीस भेट खटकले आहेत का? याकडे आपण थोडं लक्ष देऊया. एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य आणि त्यानंतर रामदास कदम यांनी शिवसेना बैठकीत झालेला ठराव सांगणं हे दोन्ही उद्धव ठाकरेंच्या विरोधात आहेत.
त्यामुळे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेला उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट खटकली आहेत का, असा प्रश्न निर्माण होतो. कारण मागच्या महिन्यात झालेली ही भेट होती. तसंच आदित्य ठाकरे गेल्या 2 महिन्यात 3 वेळा देवेंद्र फडणवीस यांना भेटले आहेत. त्यामागचाच हा राग होता असं म्हणायचं वाव आहेत. कारण 5 दिवसापूर्वी एकनाथ शिंदे आणि मंगळवारी रामदास कदम हे उद्धव ठाकरेंच्या विरोधात चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. ज्यांचा विरोध करून आपण बंड केला त्याच उद्धव ठाकरेंनी आणि देवेंद्र फडणवीस यांनी सलाखाचे राजकीय संबंध निर्माण झाले तर काय होईल याची चिंता कदाचित एकनाथ शिंदेंना आणि त्यांच्या शिवसेनेला असावी. उद्धव ठाकरेंमुळे वादाचे नवे अंक याकडे आपण थोडं लक्ष देऊया. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री होता न आल्याने नाराजगीची चर्चा जवळपास 10 दिवस रंगल्या होत्या. तसंच अमित शहा यांच्याबरोबर जी बैठक झाली त्या बैठकीत त्यांनी रहस्य लोप पावलेला चेहराही बरंच काही सांगून जात होता. 5 डिसेंबरच्या दुपारी अमित शहा यांच्याशी चर्चा केल्यानंतर ते उपमुख्यमंत्री व्हायला तयार झाले, अशाही राजकीय चर्चा रंगल्या. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांची घेतलेली भेट ही काही एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेला रुचल्याचं दिसत नाही. महायुतीत वादाची ठिणगी पडण्यासाठी हे कारण पुरेसे ठरणार का आणि आणखी काही वादाचे अंक समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.